ए थांब थांब, असता नाही, आधीपासून बघा.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आमच्या साथ मैत्रीच्या युट्यूबच्या चॅनलमध्ये. तर ब्लॉग बनवण्याचं कारण असं आहे, तर आज आम्ही चाललेलो आहे मुंबईमधले जेवढे पण बाप्पा बसले त्यांचं दर्शन घ्यायला. तुम्ही सुद्धा लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि आपल्या युट्यूब साथ मैत्रीच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया मग लालबाग नगरी गाजवायला. तर गाईस तुम्हाला खरं खरं सांगतो, या भावांनी ना तिकीट नाही काढले. मी बघू शकतो यांचे टी शर्ट ना तिकीट नाही. भावांकडे पैसा भरपूर आहे, विदाऊट तिकीट झाले नाही ना, पास नाही ना. याला 40 वाले तिकीट काढलेली त्या दिवशी 2 दिवसाची, ती तिकीट दाखवले पास तिकीट. आणि हा जर ना हा भाऊ आहे ना जवा तवा गर्व आहे मला याच्यावरती. हा माझा पोरगा नाहीये, कारण की हा पोरगा आहे ना दररोज जातो.
10 रुपये पण खिशात ठेवत नाही.
नाही नाही, पैसे खिशात आहे, अकाउंट नाही. ह्याच्या अकाउंट नसेल तर हा आयटम पण पैसे मागवतो, पण हा तिकीट कधीच नाही काढत. मी निघालो.
A few moments later.
Guys, मी उतरलेलो आहे करी रोड स्टेशन, बघू शकतो. चले लवकर.
कौन है ये लोग?
हे का केलं माहितीये, इथून चप्पल चोरीला गेली नाही पाहिजे. ही माझी आयडिया आहे, तुम्ही यूज करू.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
तूच बुद्धिदाता, तूच पाठीराखा, तूच गणाधीशा मोरया. किती विघ्न हरत्या.
गाईस, आता आम्ही केलेलं आहे करीरोडच्या कैवारीचं दर्शन. तर आता आम्ही चाललेलो आहे लालबाग नगरी गाजवायला. चला मग भेटूया.
चला तुम्ही पण या.
गणराया देई आम्हाला या घोरतची लावून दिवा थोडा हो भवपाशाला, पण सत्कर्मी दे आता तू बाप्पा मोरया.
मित्रांनो, आता तेजूबाईच्या दर्शनाला आलंय. बघूया भाऊ आपला फोन लावतोय उलटीवर काय काय होऊ शकतं बघू. तर भरपूर प्रयत्नानंतर भाऊचा फोन उचललेला आहे, तर बघूयात थोड्याच वेळात आपल्याला कोणतरी घ्यायला येईल अशी अपेक्षा. आम्ही वाट पाहतोय भाई.
तर हा भाऊ आपल्याला आता घेऊन चाललाय VIP दर्शनाला, बघूया भेटतंय की नाही कुठून तरी. उम्मीद पे दुनिया कायम है.
भावांना तिकडचं तेलुकाईचं दर्शन दिलंय का पूर्ण, आता इकडचं पण नक्की दिलं.
ज्ञानी माणिक चिंतामणी, चिंता मिटते पाहता क्षणी. मुखदर्शन जो तो घेई, साठवितो नैनातुनी. वर्षाची हर्षाची इच्छा पूर्ण झाली, भक्तांच्या गालावरी फुलली पुन्हा लाली.
तर काहीच आम्ही आता लालबागवरून डायरेक्ट खेतवाडीमध्ये आलेलो आहे आणि आता खेतवाडीमधून डायरेक्ट खेतवाडीच्या गणराजाच्या इथे आलेलो आहे.
डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे. डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, ये डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, ये डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.